हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर मित्रांनो आता जेवणाचा टाइम झालेला आहे. आपलं पण सकाळी चहा पाणी झालेला आहे भाऊ बहिणींनो. कारण की विषय असा आहे की तुमचं राजूभाऊचं तर व्हिडिओ नाहीतच. कारण की भाऊ बहिणींनो काय करायचं, जात होतो कामाला म्हणल्यानंतर काय व्हिडिओ काढायला टायमिंग पण नव्हता ना. अं, तुम्हाला तर माहीतच असेल आपल्या काय काय भावा बहिणींना. कारण की डाळिंबीची रोपं डाळिंबीचे रोपं बांधायला जात होतो. दोन दिवस भाऊ बहिणीनं होते म्हणल्यानंतर मग गेलतो तिकडं. तर गेलतो म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं रोपं बांधायला बांधली दोन दिवस रोपं. कारण की कसं आहे भाऊ बहिणीनं जेवढं लागतंय तेवढं तुम्हाला सांगतो, आठवड्यातनं दोन दिवस चार दिवस तर तुम्हाला सांगतो गेलतो कामाला. गेलतो म्हणल्यानंतर काम बी काय जवळ नसतं मित्रांनो, वीस पंचवीस किलोमीटर तीस किलोमीटरच्या अंतरावर होतं. तर गेलतो तिकडं रोपं बांधायला. त्यानंतर तुम्हाला सांगतो अं, ही डाळिंब भरायला पण येतं आपल्याला भाऊ बहिणीनं. डाळिंब भरायला येतं म्हणल्यानंतर मग डाळिंब पण गेलतो भरायला. त्या दिवशी मा आणि मायरोर म्हणली होते डाळिंब पण पप्पा घेऊन या. तर नगरला गेलतो, नगरला आपल्या पूनम ताईच्या अं, तिकडं नगरकडं, ती हंगेवाडी चिंबळ हे तिकडं बघा पिसुरे. पिसुरच म्हणजे आता मग पिसुरच आपल्या इथं पूनम ताईच्या बी गावाचं नाव पिसुरच आहे, पण पिसुरे खांड आहे ती आणि नुसतं पिसुरं होतं. तर तिथं गेलतो. तर अं, तुम्हाला सा म्हणजे सकाळची गाडी जी आम्ही गेलतो इथनं सहा वाजता, डबे काय आपण नेलेलं नव्हतं त्यावेळेस, डबे नव्हतं नेलं म्हणल्यानंतर नाश्ता असतो. मग नाश्ता केला आपण तिथं कुरकुंभमध्ये नाश्ता केला. आणि कुरकुंभमध्ये नाश्ता केल्यानंतर मग तसंच गेलो. मग गेल्यानंतर परत त्याला तिथं माल भरायला गाडीचा. गाडी मोठी होती, चांगली सात आठ नऊ दहा टनाची गाडी होती मित्रांनो. होते म्हणल्यानंतर त्यातलं काय तुम्हाला सांगतो, एक टन राहायला फक्त माल भरायचा, बाकीचा भरला तर ती भरायला भाऊ बहिणीनं वाजले आपल्याला दहा. कारण की ती गाडी भरून बांधायची म्हणल्यानंतर गाडी मोठी होती. आणि तिथं इतका जे मोठा जे पाऊस जे आला का नाही मित्रांनो, पाऊस आल्यानंतर मग ती जे डाळिंबीचा जे माल असतो, या डाळिंबीचा माल असतो म्हणजे ते कसं असतं मित्रांनो, ती जर भिजल्यानंतर मग ते माल भरला की मग ते बॉईल माल होतो. कारण की ते कर्नाटकला गाडी जात असते, कारण की ती मंडीला गाडी जाते मार्केटला. मग ती जर भिजलेला माल असला तर त्याला पुसून तरी भरायचा, नाहीतर मग वाळवून वाळून द्यायचा, वाळल्यानंतर मग भरायचा माल.
तर मग कसं आहे ते जर माल मग ती तसली मशीन होती मित्रांनो, मशीन आपल्या गाडीतली हवा मारायची मशीन असते का नाही, तसली मशीन होती. मग पाऊस इतका मोठा झाल्यानंतर समजा माल भिजून आलता. भिजून आल्यानंतर मग ती समजा मला असा क कागदाव हातारला होता. कागदाव हातारल्यानंतर मित्रांनो काय केलं, ते तसली मशीन असते ती मालक म्हणलं की आता पुसून का तुम्ही भरणार म्हणल्यानंतर ही मशीन घ्या. आणि त्या मशीनीनं मग ती असं फुकायचं, फवारा हाणायचा त्याच्यावरती. मग ती पण कसं व्हायचं माहीत आहे का तर मित्रांनो, मग ती त्या मशीनीनं तुम्हाला सांगतो असं फुकून म्हणजे ती मोटर असते तिला लाईटीची, मग ती अशी मोटर आहे ना तुम्हाला सांगतो ती म्हणजे समजा ते हवा यायची त्यातनं बाहेर, ते गाडीत आपले असतं ते बघा तुम्हाला सांगतो. आणि मग ती झाल्यानंतर मग त्याला इतका उशीर झाला आणि पाण्यात भाऊ बहिणीनं माल भरता येत नव्हतं ओलेत बसून. आणि मग तुम्हाला सांगतो काय काय तर आहे का नाही, मग ती पुसूनच माल भरावा लागायचा. आणि मग पुसून पण भरावं लागायचं म्हणल्यानंतर त्याला टाइम झाला भरपूर. मग ते त्यालाच भरायला तुम्हाला सांगतो वाजले आठ आठ साडेआठ वाजल्या. त्यानंतर बाकीची काय जी कॅरेट होती त्याला लोड करायला मग ते त्याला पण टायमिंग झाला. आणि असा विषय उशीर तिथं मग तुम्हाला दहा साडेदहा झाल्या तिथनं निघायला आपल्याला दहा साडेदहा असं टायमिंग झालं. मग तिथनं हल्ल्यानंतर आपण लांबचा पल्ला असल्यामुळं परत त्याला जेवण केलं एका ठिकाणी, भिगवणच्या आसपास आल्यावर तिथं जेवण केलं दयानंद हॉटेलला. आणि जेवण केल्यानंतर मग डायरेक्ट आपलं घरी. तर असलं तुम्हाला सांगतो अशी बेकारी झाली त्या गाडीत बसाय पण येत नव्हतं, हलता पण येत नव्हतं. मेंढरं कोचल्यावाने पोरं झाली, कारण की दोन गाड्या होत्या म्हणल्यानंतर त्या दुसऱ्या गाडीत माल भरलेल्या त्या गाडीत नेहमी पोरं गेलती आणि ह्या दुसऱ्या गाडीत नेहमी पोरं आलती. मग तसा विषय झाल्यानंतर ती गाडी परत त्याला माल भरले, त्यांनी जेवण केलं की ती गाडी निघून गेली त्यांच्या त्यांच्या मार्गाने. मग परत त्याला पोरं समधी एकत्र भरल्यानंतर मग त्या गाडीत जागा पुरत नव्हती. मग समधी अशी बसूनच गाडीत आली, दोन पायावर बसून यायची बा मित्रांनो, अशी पाळी आली. तर तो पण तेवढं दिवस भरलं होतं कामाचं म्हणल्यानंतर लोकांचं दहा पाच रुपये चार पाच रुपये असं ज्याचं ज्याचं होतं त्याचं आपलं देऊन टाकलं. तर पिंकीला पण दवाखान्यात न्यायचं होतं पंचवीस तारखेला, पंचवीस तारखेला न्यायचं होतं म्हणल्यानंतर मित्रांनो काय झालं, कारण की आपल्यापाशी नव्हतं म्हणजे कामधंदा नव्हता म्हणल्यानंतर योग्य तायपासनं बी आलतो ना आपण. आणि आल्यानंतर मग परत त्याला काम नव्हते दाम नव्हते म्हणल्यानंतर हे दोन दिवस जात होतो ते आपल्या लोकाचे चार रुपये होते ते मागायचे म्हणल्यानंतर त्यांचं आपलं देणं घेणं करून टाकलं. तर आता तिचा विषय असा झाला की दिवस सरत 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 पुढं चाललं म्हणल्यानंतर त्याच्या लागलंय पोटात दुखायला, पोटात दुखायला लागलंय म्हणल्यानंतर हो भाऊ बहिणीनं ती पण झोपले हो काय, स्वयंपाक नाही पाणी नाही काय नाही, तर का ती पण झोपलेले आहे.
कारण की गोळ्या पण संपलेल्या आहेत. त्या गोळ्या पण संपलेल्या म्हणल्यानंतर मग आता डॉक्टरनं बोलावलं होतं, पण काय नाही काय करून आपल्याला पण भावा बहिणीनं दवाखान्यात तर जावंच लागेल. कारण की ह्या सोप्या गोष्टी नाही. त्यांना जर आपण म्हणजे थंडी ताप हे असलं वेगळं आलं, पण ते असताना प्रेग्नेंट आहे. प्रेग्नेंट असल्यामुळं एक नाही दोन जीवाचे आहे ते म्हणल्यानंतर ह्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे. कारण की ती सोनोग्राफी करायची म्हणल्यानंतर भावा बहिणीनं मी पण एवढं पळापळी चालली माझी, पण करतोय माझ्याच्याने होईल तेवढं. पण कसं असतं मित्रांनो, आपल्यापाशी असलं म्हणजे आपण फटकेने निघू शकतो या. पण आता पुन्हा पुन्हा यायचं म्हणल्यानंतर म्हणजे पुन्हा आपल्याला देणं घेणं आपलं जर असतं तर ते कसं का असतं मित्रांनो, म्हणजे त्यांचं झाल्याशिवाय तर ते आपल्याला देऊ शकत नाही ते, असा विषय आहे. त्याच्यामुळं कसं होतं या सर्व काय बघून आपल्याला पण म्हणजे करावं लागतंय. जर आपल्यापाशी ज्या वेळेस होतं त्यावेळेस आपण विचार करत नव्हतो, फटकेनं निर्णय आपला घेत होतो. म्हणजे आपल्या खिशात असलं की आपण पटकीनं निर्णय घेतो, चला लवकर असं असतं. पण आपलाच किस्सा जर खाली असला, किस्सा गरम असला तर आपण काही करू शकतो, आणि किस्सा नसला आपला गरम तर मग आपण शांतच बसावं लागतंय. तरी पण त्यातून चाललाय तर तुम्हाला सांगतो प्रयत्न माझा. तर बघूया कसं कसं होतंय ते. सकाळपासून ते तुम्हाला सांगतो, आंघोळ केल्यापासून ते पोट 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 करतच पडले दिवाणवर उभं इथंच झोपलेले. मी पण गेलतो गावात. कसं आहे भावा बहिणीनो, ह्याला त्याला आपलं मागायचं म्हणल्यानंतर कसं असतं ते ते पण काय करतं माणूस द्यायचं ठेवतं पण दुसरंच उरकत बसतं या. त्याच्यामुळं आपणच म्हणजे आपण जसं पहिलं आपल्यापाशी होतं त्यावेळेस आपल्याला कोणाला हटकायची गरज पडत नव्हती. कुठलं जरी काम करायचं म्हणलं तरी आपण आपल्या लगेच झटपीपट करत होतो, असा विषय होता. पण आता ती भावा बहिणीनं आपला दिवस राहिलेला नाही, तर थोडीशी आहे तारांबळ मजबुरी आहे म्हणल्यानंतर मित्रांनो जेवढं करायचं तेवढं तर करतोय आणि करत राह राहणार पण आहे. कसं आहे मित्रांनो, लेकरं बाळ आपले आहे ते, मायरो आपली खातेपिते झाली, अजून दुसरा दुसरा आपलं बाळ परतच्याला त्या दुसऱ्या बाळाचं परतच्याला कसं असतं त्याचं पण काय नाही काय काय नाही काय असं चालूच असतंय मित्रांनो. पण का कसं आहे तवरच्याने आपल्याला काय नाही काय करून आता हे बघितलं पाहिजे. कारण की मायरोच्या वेळेस त्याला नव्हता एवढा त्रास होत, पण एवढ्या ह्या वेळेस त्रास होतोय त्याला जरा थोडासा. कारण की कसं आहे दिवस पुढं गेलं, कारण की डॉक्टरने सांगितलं होतं ते पंचवीस तारीख, पण आता तारीख म्हणजे कमीत कमी चार पाच दिवस तर पुढं गेलेला आहे ना. कारण की पहिल्या वेळेस मायरोचं ट्रीटमेंट होतं त्यावेळेस तिला प्रत्येक वेळेस ज्या त्या तारखेला आपण नेत होतो. आणि गोळ्या औषधं संपल्यामुळं कसं आहे मित्रांनो, ते तर गोळ्या तर असत्या म्हणजे मग काय नाही काय थोडंफार राहिलं असतं, पण आता मात्र विषय असा झालाय की गोळ्या पण संपलेल्या आहेत म्हणल्यानंतर ते दुखतंय तिच्या पोटात. नेमकं डॉक्टरने पण सांगितलं होतं, कारण की मागणली बी गेलतो तेव्हा त्यांनी म्हणजे पंधरा दिवसातच बोलवलं होतं, कारण की पोट हे दुखत होतं, कारण की त्याचे रक्त लघवी हे चेक करायचं होतं, रिपोर्ट ही. तर ते रिपोर्ट आलेला आहे तर तिथं दवाखान्यातनं ते घ्यायचे आहेत आणि ते घेऊन मग परत त्याला तिकडं सोनोग्राफी करायला जायचं आहे मोठं. मग असा विषय आहे. तर बघू आता मित्रांनो, चाललोय मी पण. सकाळी तर जाऊन आलो, थोड्या वेळाने बोलावलं होतं म्हणल्यानंतर बघू जाऊन बघतो. आज पण बाजार हाटाचा दिवस आहे, बघू पावलं तर पावलं कोणतरी. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.